Smart Ahmednagar News.
चास घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेला कुख्यात गुंड त्याचे इतर चार साथीदार 7,90,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे नावगड गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील हरीश भोये, अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, हृदय घोडके, दीपक घाटकर, राहुल द्वारके, सुरेश माळी, अतुल लोटके, भीमराज खरसे, बाळासाहेब नागरगोजे तसेच रिचर्ड गायकवाड, राहुल डोखे, सोमनाथ झामरे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, योगेश कर्डिले, भगवान धुळे, महादेव भांड यांचे पथक तयार करून मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. आरोपी नामे गौरव हरिभाऊ घायाळ, वय 24 वर्षे, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. सतीश बाळासाहेब पावडे, वय 35 वर्षे, मूळ राहणार दरोडी, तालुका पारनेर, हल्ली राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. अनिकेत रमेश साळवे, वय 29 वर्षे, राहणार ओम एंटरप्राइजेसच्या पाठीमागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. विशाल सुरेश जाधव, वय 23 वर्षे, राहणार अपधूप रोड, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. गोविंद बबनराव गाडे, वय 36 वर्षे, राहणार ग्रामपंचायत मागे, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. वरील नमूद आरोपी यांच्या विरुद्ध अहमदनगर पोलीस स्टेशन गुरनम 839/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 310(4), 310(5), 310(6), आर्म ॲक्ट 3/25, 4/25 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील एकूण 7,90,600 रुपये किमतीचा मुद्देमाल व आरोपी अहमदनगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास अहमदनगर तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.